नमस्कार, मी भूषण करंदीकर. आज आपण कर्जतमध्ये आलोय आणि मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे आपल्या सोबत आहेत. आपा, आपलं स्वागत. खरं तर मावळ लोकसभा मतदारसंघ हा तसा कठीण मतदारसंघ आहे अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी लोकसभेच्या, कारण तीन मतदारसंघ पुण्याच्या बाजूचे आहेत आणि तीन इकडे रायगड आणि कोकण पट्ट्यामधले आहेत. तर या मतदारसंघामध्ये आपण गेली दोन टर्म खासदार आहात. आपली उपस्थिती संसदेमध्ये चांगली आहे, आपल्याला संसदरत्न पुरस्कार मिळाले आणि वेगवेगळे प्रश्न आपण सातत्यानं आपल्या मतदारसंघातल्या नागरिकांचे मांडलेले आहेत. पण नेमकं मतदारसंघामध्ये आपण विकास काय केला असं जर आपण एक ढोबळमानाने विचार करायला गेलं तर दिसताना हे मतदारसंघाचे शेवटच्या टोकं जी आहेत म्हणजे जिल्ह्यांची, पिंपरी चिंचवड असेल किंवा इकडे उरण असेल, तर आता हे दोन्ही कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने आणि भविष्यामध्ये आपण रोजगार निर्मितीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे दोन जिल्हे आहेत. तर त्या दृष्टीने आपण काय नेमकं डोळ्यासमोर विजन ठेवलेलं आहे?
मावळ लोकसभा मतदारसंघ पुणे आणि रायगडला जोडणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये गेले दहा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करतो आणि स्वातंत्र्यानंतर जे आदिवासी भाग आहे, अतिशय दुर्गम भाग आहेत या कर्जत तालुक्यामध्ये, त्या कर्जत तालुक्याच्या आदिवासी दुर्गम भागामध्ये केंद्र सरकारच्या दीनदयाळ ग्रामज्योती योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी लाईट पोचवण्याचं काम केलं. आपण अनेक वृत्तपत्रामधून किंवा मीडियाच्या माध्यमातून पाहत होतो की त्या दुर्गम भागात एखादा नागरिक आजारी पडला तर झोळीमधून त्याला खरं तर घेऊन जात होते. अशा भागामध्ये तुंगी भागुचीवाडी भागामध्ये आपण दगड फोडून, कातळ फोडून, डोंगर फोडून रस्ता तयार करण्याचं काम केलेलं आहे. आणि ते करत असताना पहिल्या प्रथम मी त्या गावामध्ये माझी गाडी पहिल्या प्रथम पोचली. स्वातंत्र्यानंतर गाडी पोचणारा पहिला मी व्यक्ती होतो की माझी गाडी पोचली. अशा पद्धतीने या दुर्गम भागामध्ये आपण काम केलेलं आहे. शहरी भागामध्ये पनवेल ते कर्जत रेल्वे मार्गाची अनेक दिवस मागणी करत होते. आज जवळपास साठ सत्तर टक्के काम पूर्ण झालेले आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये या मार्गावरती रेल्वे तर जाईलच, पण या भागातील नागरिकांना लोकल ट्रेनची सेवा उपलब्ध होईल. याच पद्धतीने पनवेल ते उरणला जे एन पी टीला जाणाऱ्या मार्गावरती आपण आता रेल्वे चालू केलेली. पनवेल ते कर्जत रेल्वे मार्ग झाल्यानंतर पनवेल ते कर्जत ते लोणावळा या मार्गिकेवरती लाईन वाढवण्याच्या संदर्भामध्ये मी आता रेल्वे विभागाकडं सातत्यानं मागणी करतो आहे. लोणावळा ते पुणे या मार्गावरला राज्य आणि केंद्र सरकारने मंजुरी दिली. उद्या भविष्यामध्ये पनवेलपासून पुण्यापर्यंत फास्ट ट्रेन चालवता येईल, लोकल चालवता येईल, या मार्गावरती रेल्वेची कामं आपण केलेली. त्याचबरोबर रस्त्याचं मोठं काम केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर कर्जत भागामधून उद्याच्या भीमाशंकरला जाणारा रस्ता हा केंद्र सरकारच्या माध्यमातून भिवपुरी पुढं मावळला जोडणारा, मावळच्या पट्ट्यातून जाऊन भीम भीमाशंकरला तोही रस्त्याचं काम अर्ध अर्धं काम झाले, अर्धवट काही फॉरेस्टच्या परवानगी परवानगी झाल्यानंतर ते काम पूर्णत्वाला जाईल. या पद्धतीने रेल्वे असेल किंवा अन्य सुविधाच्या बाबतीमध्ये, रस्त्याच्या बाबतीमध्ये या संपूर्ण मतदारसंघामध्ये मोठं भरीव काम केलं आहे. कर्जतमध्ये माथेरान हे हिल स्टेशन आहे, अनेक पर्यटक येतात. ती टॉय ट्रेन बंद करण्याचा निर्णय रेल्वे विभागाने घेतला होता. ती टॉय ट्रेन, ऐतिहासिक टॉय ट्रेन चालू कर करण्याचा निर्णय घेण्यास मी भाग पाडलं. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाकडून मोठा निधी त्या कर्जतच्या माथेरानच्या टॉय ट्रेनला कर्जत तालुक्यातील आणण्याचं काम केलेलं आहे. आज तुम्ही पाहिलं तर ते टॉय ट्रेनचे डबे आपण चांगले केलेले आहेत, एक वेगळ्या प्रकारचं, आणि त्याला इंजिन देखील नवीन केलेले आहेत. त्या ठिकाणच्या सगळ्या सोयी देण्याचं काम केलं आहे. माणसं माणसाला ओढत होते, मी लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला आणि माथेरानचे जे प्रवासी येत होते किंवा पर्यटक येत होते त्यांना जे स्वतःच माणूस ओढत जात होता त्या ठिकाणी आपण ई रिक्षा चालू केली आणि जे माणसं त्या ठिकाणचे तरुण काम करत होते त्यांनाच ती ई रिक्षा देण्याचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीने या संपूर्ण मतदारसंघामध्ये, रायगडच्या या संपूर्ण पट्ट्याच्या मतदारसंघामध्ये केंद्र सरकारच्या अनेक योजना राबवण्याचं काम केलं. त्याच पद्धतीने पुण्याच्या भागामध्ये तीन विधानसभा मतदारसंघ येतात, त्या ठिकाणी देखील रेल्वे, रस्ते या पद्धतीने आपण मोठं भरीव काम केलं. एक लोकांना विश्वास निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आपण जर पाहिलं केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एक भक्कम आणि सक्षम सरकार आहे. तसंच राज्यामध्ये एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादाच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करत असताना लोकांचा एक विश्वास सरकारप्रती आहे. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून तो उपक्रम आम्ही घेतला. दिव्यांगांना साहित्य वाटपाचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतला आणि अशा पद्धतीने केंद्राच्या अनेक योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलेलं आहे आणि या माध्यमातून विकासात्मक मुद्दे घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीला मी सामोरं जातो आहे.
खरंय आप्पा, ही झाली विकास कामं. मात्र जर जसं आपण आता उल्लेख केलात की राज्यामध्ये जी महायुती होती त्याच्यामध्ये अजितदादांची राष्ट्रवादी सहभागी झाली आणि गणितं बदलली राज्यातली पूर्णपणे. आपल्या मतदारसंघामध्ये पिंपरी चिंचवड हे एक विधानसभा क्षेत्र येतं, जिथे आपण बघितलं तर काही वर्ष गेले काही वर्ष अजितदादांच्या गटाचं प्राबल्य होतं. आता हे तुमच्या महायुतीसोबत आलेले अजितदादांचा जो गट आहे याने तुम्हाला फायदा होईल की तोटा होईल काय वाटतं? कारण जरी आता विरोधात नसले तरी तिथे एक कुठेतरी नाराजी आहे अशी पण चर्चा आहे.
हे बाबा, अजितदादा स्वतः माझ्या या निवडणुकीमध्ये हिरारीने भाग घेतात, स्वतः फोन करून स्वतः कार्यकर्त्याला तशा प्रकारच्या सूचना देतात.
पिंपरी चिंचवड या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी ताकद आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य देखील मोठ्या प्रमाणावरती आहे. एकूणच मतदारसंघाचा जर विचार केला, कर्जत, पिंपरी चिंचवड आणि मावळ या चार विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य मी नाकारून चालत नाही, परंतु त्याचा निश्चित पण फायदा मला होईल, तोटा कुठल्या पद्धतीने होणार नाही. आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते निवडणुकीमध्ये सहभाग घेतलेला आहे, काम करतात आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला स्वतःला असं वाटतं की त्याचा चांगला फायदा हा महायुतीला या माध्यमातून होईल.
ठीक. जशी कनेक्टिव्हिटी आता निगडी, पिंपरी चिंचवड इथे मेट्रोची झाली आहे, तशी रायगडच्या बाजूला ही कनेक्टिव्हिटी होणार का आणि त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
हो का, <clears throat> Pimpri चिंचवडला मेट्रोचे भूमिपूजन माननीय पंतप्रधानांनी केले, त्याची सुरुवात देखील त्यांनी उद्घाटन देखील केलं. याच पद्धतीने पनवेलला मेट्रोचं काम मध्यंतरीच्या कालावधीमध्ये रखडलं गेलं होतं आणि संबंधित ठेकेदाराने ते काम वेळेवर पूर्ण केलं नाही. माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर त्या संदर्भात मी स्वतः बैठका घेतल्या. सिडकोच्या सहकार्यातून त्या मा मेट्रोचं काम होतं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी प्रलंबित काम होतं किंवा त्याच्यात काही अडचणी निर्माण होतात त्या मार्गस्थ झालेल्या आहेत. पहिला फेज, पहिला टप्पा मेट्रोचा आता सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणावरती शहरीकरण पनवेलच्या म्हणजे मुंबईच्या जवळ असल्याकारणानं पनवेलचा परिसर वाढतो आहे. आता विमानतळ देखील त्या ठिकाणी होतं आहे आणि त्या अनुषंगानं ज्या ठिकाणी मेट्रो मंजूर झालेली, मंजुरी दिली, ती येत्या काही दिवसामध्ये पूर्णत्वाला शंभर टक्के मेट्रो त्या ठिकाणी चालू राहील. आता एक फन फर्स्ट फेजमध्ये चालू केलेली आहे, त्यामुळं खारघरच्या परिसरामधून ती मेट्रो जाते, नवी मुंबई खारघर, पुढं ती तळोजा आणखी पुढे जाते, जसा भाग वाढतो आहे त्या पद्धतीने मेट्रोचं जाळं निर्माण होईल. पण भविष्यामध्ये पुढचं प्लॅनिंग असं आहे की नवीन होणाऱ्या विमानतळापर्यंत, जुन्या विमानतळापासून नवीन विमानतळापर्यंत मेट्रो आणण्याचं काम मॅ मेट्रोचा प्लॅन आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पनवेलच्या विमानतळापासून पनवेल रेल्वे स्टेशनचा एक मोठा चांगला प्लॅन केलेला आहे आपण, की ज्या दृष्टिकोनातून त्या रेल्वे स्टेशनपर्यंत मेट्रो येईल आणि मेट्रो आल्यानंतर त्या रेल्वे स्टेशनपासून प्रवाशांना अधिक गतीने जाण्यासाठी प्रवास सुकर व्हावा ही त्याची मागची पार्श्वभूमी.
खरं आहे. जसं आता आपण उल्लेख केला विमानतळाचा, आता एक विमानतळ येत आहे म्हटल्यानंतर त्याच्या अनुषंगाने तिथे लोकवस्ती वाढणार. आपल्या उरण मध्ये काही जागा अशा आहेत किंवा आत्ताच्या घडीला आपण विचार केला तर आत्ता सहज एखादं घर परवडणाऱ्या किमतीमध्ये उपलब्ध होऊ शकतं. भविष्यामध्ये तिथली लोकसंख्या वाढल्यावरती साहजिक सगळ्या यंत्रणांवरती ताण वाढणार आहे, त्या दृष्टीने आपण काय नियोजन केलंय?
मी तुम्हाला सांगतो, मुळामध्ये तिथं पाण्याच्या सुविधाच्या, पनवेलच्या पाण्याच्या सुविधाच्या बाबतीमध्ये एम जी बीच्या माध्यमातून आपण आता शंभर एम एल डीचं पाण्याचं काम पूर्णत्वाला येते. शंभर एम एल डी पाणी त्यांना मिळेल भविष्यामध्ये आणि पाण्याची सोय करण्याच्या संदर्भात ते देखील सिडकोच्या माध्यमातून प्रोविजन राज्य सरकारच्या माध्यमातून करतो आहे. परिसर खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढतो आहे. उद्याच्या कालावधीमध्ये जो अटल सेतू झाला आहे, या देशातला पहिला साडेबावीस किलोमीटर समुद्रावरून समुद्र पूल या देशामध्ये पहिला माझ्या मतदारसंघातून मुंबईला जोडला जातो आहे. जवळपास पन्नास साठ टक्के हा मावळ लोकसभा मतदारसंघाच्या उरणच्या परिसरामधला भाग येतो आहे. आणि त्या ठिकाणी मच्छीमारांचे प्रश्न देखील मी सोडवलेले आणि म्हणजे समुद्र सेतू होत असताना मच्छीमारांचे प्रश्न होते, अनेक बैठका घेऊन ते सोडवण्याचं काम केलेलं आहे. परंतु विमानतळाच्या आजूबाजूचा सगळा भाग आता मोठा विकसित होतो आहे. जी विस्थापित दहा गावं झाली त्या दहा गावांच्या मुळं जे गाववाले आहेत त्यांना जमिनी दिलेल्या आहेत, ती देखील आता तिचा परिसर वाढतो आहे आणि सिडकोच्या माध्यमातून त्याला बऱ्याचशा प्रमाणामध्ये सोयी देण्याचं काम करतो आहे. राज्य सरकारची एक वेगळी संस्था सिडको तिथं कार्यरत आहे आणि त्या ठिकाणी सिडकोबरोबर ज्या ज्या समस्या असतील त्या सिडकोबरोबर बैठका घेऊन सोडवण्याचं आपण काम करतो आहे. परंतु उरण असेल, पनवेल असेल, उद्याचा कर्जतचा हा परिसर असेल, खालापूर असेल, हा भविष्यामध्ये पुढच्या दहा वीस वर्षामध्ये हा सगळा परिसर एकसंघ झालेला आपल्याला दिसेल. आणि म्हणून पनवेलमध्ये आलेली मेट्रो असेल किंवा रेल्वेची सुविधा असेल, हे पुढं कर्जत, खालापूर या सगळ्या परिसरामध्ये पोचवण्याचं काम भविष्यामध्ये होईल. परंतु पाण्याची व्यवस्था या धरण या क्षेत्रातील नागरिकांना करण्याचं काम हे नियोजनबद्ध आहे, पुढच्या दृष्टिकोनातून आहे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत एक नियोजनबद्ध या परिसराचा विकास करण्याचा एक प्लॅन राज्य सरकारच्या माध्यमातून घेतो. खरं तर मी केंद्राचा प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणून त्या सगळ्या बैठकींना उपस्थित राहता येतो, पण एक शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार एक चांगलं काम करतं आहे आणि त्या दृष्टिकोनातून एक चांगलं काम होतं आहे. कर्जतमध्ये कोंढाणा धरणाची तुम्हाला माहिती असेल की गेले अनेक वर्ष त्या धरणाचं काम चालू आहे. काँग्रेसच्या कालावधीमध्ये झालेलं काम, भ्रष्टाचाराची अनेक उदाहरणं बाहेर बाहेर आली, परंतु ह्या सरकारने निर्णय घेतला, ते धरण पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये एक मोठा निर्णय सरकारने घेतला आणि भविष्यामध्ये ते धरण झाल्यानंतर पाण्याची व्यवस्था या परिसरातील नागरिकांची होईल.
खरं, आपण रेल्वेसाठी खूप प्रयत्न केले, म्हणजे विशेषतः मेल एक्सप्रेस गाड्यांना कर्जत आणि पिंपरी चिंचवडमध्ये थांबा नव्हता, तो आपण मिळवून दिला. असाच एक महत्त्वाचा प्रश्न आहे, खरं तर तुमच्यापर्यंत तो आलाही असेल. कर्जत पुणे नावाची एक शटल सेवा सुरू होती पॅसेंजर, ती गेले कोरोना काळानंतर बंद झाली आहे. तर अनेक नागरिकांची रेल्वे प्रवाशांची मागणी की ती सुरू व्हावी, तर त्यासाठी काही आपण प्रयत्न कराल?
कर्जत लोणावळा सेटल चालू करण्याच्या संदर्भामध्ये मी स्वतः पूर्ण करतो. तुम्हाला एक माहिती म्हणून सांगतो, ज्यावेळेस करोना कालावधीमध्ये लांब पल्ल्याच्या गाड्या बंद होत्या त्यावेळेस रेल्वे विभागाने एक त्या कालावधीमध्ये सर्वे केला आणि या मार्गावरती म्हणजे भारताभरातल्या अनेक मार्गावरती जे अपघात होतात ते अपघाताचं निराकरण करण्याच्या संदर्भामध्ये एक समिती गठीत केली आणि त्या समितीने असा निर्णय दिला की लांब पल्ल्याच्या गाड्या ह्या जात असताना अपघात का होत होतो, अपघाताचं मे एकमेव कारण की त्या मार्गावरच्या डागडुजाई असेल, त्याची पाहणी असेल किंवा ज्या पटरी आहे त्या पटरीची निगराणी असेल. रेल्वे फाटक स्वयंचलित करण्याचा एक मोठा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे आणि हे सगळं करत असताना या मार्गावरती ज्या फास्ट गाड्या आहेत त्याचा मधला मेंटेनन्सचा टाईम हा तो राखून ठेवलेला आहे आणि तो मेंटेनन्सचा टाईम अधिकचा टाईम दोन अडीच तासाचा राखून ठेवल्यामुळं बऱ्याचशा प्रमाणावर रेल्वे था जाणाऱ्या त्याचे थांबे कमी करण्यात आले. त्याचबरोबर ज्या ठिकाणी रेल्वे गाड्या दुपारच्या वेळेस जात होत्या त्याही बंद करण्यात आले. परंतु मला स्वतःला खात्री आहे की मी ज्या नवीन लाईन वाढवण्याच्या संदर्भामध्ये रेल्वेकडे मागणी करतो, उद्या ती पूर्ण झाल्यानंतर या मार्गावरती केवळ शटल नाही, या मार्गावरती फास्ट ट्रेन देखील चालेल आणि हा दूरदृष्टीपणाने रेल्वे विभागाच्या माध्यमातून निर्णय घेतला जातो. केंद्र सरकारने रेल्वे विभागाच्या माध्यमातून घेतलेले निर्णय अमृत भारत योजनेच्या अंतर्गत हे या अगोदर कधी झाले नव्हते. तुम्ही पहा, मावळ लोकसभा मतदारसंघातल्या नेरळ स्टेशन, उद्या Karjat station, Lonavala station, Akurdi railway station, Talegaon railway station, Dehuroad railway station, Chinchwad railway station हे रेल्वे स्टेशन अमृत भारत योजनेच्या अंतर्गत घेतलेत. त्याची कामं चालू झालेली आहेत. कर्जतचं काम भविष्यामध्ये होईल. पनवेल रेल्वे स्टेशनचा तर वेगळ्या प्रकारचा डी पी आर रेल्वे विभागाने केलेला आहे आणि त्या अनुषंगानं कर्जत रेल्वे स्टेशनला अधिकची जागा जी लागती ती जागा सिडकोच्या माध्यमातून राज्य सरकार घेऊन ते रेल्वे विभागाला करते. तर ते कॉस्ट जास्त असल्यामुळं मध्यंतरीच्या कालावधीमध्ये त्याच्या चार बैठका मी राज्य सरकारच्या बरोबर घेतल्या आणि ती जर जागा मिळाली तर एक आधुनिक रेल्वे स्टेशन या परिसरातलं हे नेर पनवेल रेल्वे स्टेशन होईल, की ज्या ठिकाणी मॅट्रोच थेटपणे त्या रेल्वे स्टेशनला येईल आणि नागरिकांच्या सोयीसाठी ते स्टेशन वापरता येईल. आपण जर पाहिलं जवळपास बारा रेल्वे स्टेशन, बारा सतरा रेल्वे स्टेशन हे सिडकोनी तयार केलेले आहे. त्यातले नऊ रेल्वे स्टेशन हे माझ्या मतदारसंघामध्ये येतात. पनवेलपासून तर नवी मुंबई म्हणजे खारघरपर्यंत नऊ रेल्वे स्टेशन येतात आणि त्या रेल्वे स्टेशनची देखभाल दुरुस्ती ही रेल्वे विभाग करत नव्हते. त्याची लाईट असेल, तिथली व्यवस्था असेल आणि मध्यंतरी मी दोन वेळा त्याच्या बैठका घेतल्या आणि सिडकोला सिडकोनी तयार केलेलं रेल्वे स्टेशनला अधिकचे खर्च येतो म्हणून रेल्वे विभाग करत नव्हतो, लाईटचा असेल किंवा अन्य असेल, पण त्याची जबाबदारी पुन्हा एकदा सिडकोनी घेतली आणि त्या मार्गावरती जवळपास रेल्वे स्टेशनला आपण लिफ्ट असेल किंवा बेल्ट असेल लोकांना सोयीसाठी त्या ठिकाणी बसवलेला आहे आणि लोकांच्या चांगल्या प्रकार प्रवाशांच्या सोयी देखील होतात. शेवट एखाद्या मार्गावरती एखादी ट्रेन बंद करणं किंवा ती सुरू करणं या मार्गिकेवरती रेल्वे विभागाचा बोर्ड असतो, तो बोर्ड तो निर्णय घेतो आणि बंद केलेले एखादा मार्ग जर चालू करायचा तर त्याला खूप परिश्रम घ्यावं लागतं. मी पुणे लोणावळा लोकल सेवा दुपारच्या वेळेस बंद केली होती कोरोना कालावधीमध्ये आणि पुन्हा चालू करण्याच्या संदर्भामध्ये मला जवळपास वर्षभराचा कालावधी त्याच्यामध्ये गेला, केली पुन्हा चालू लोकांच्या मागणी, लोकांच्या गरजा ओळखून. परंतु या मतदारसंघामध्ये रेल्वेने खूप चांगलं काम केलं आहे, कारण रेल्वेने ओव्हरब्रिज जवळपास चार पाच सँक्शन केले, अंडरपास जवळपास सात आठ मंजूर होऊन त्याचं काम पूर्णत्वाला गेलेलं आहे. अशा पद्धतीने गेल्या अनेक वर्ष न झालेली कामं ती करण्याचं काम आपण केलेलं आहे. कर्जतमधला कर्जतपासून शिवाजी चौकातून भिशेगावाला जोडणारा अंडरपास त्याला एम एम आर आर डीने त्याला आता निधी मंजूर करून दिलेला आहे. तो झाल्यानंतर भिशेगावाला थेटपणे तो रस्ता देखील होईल आणि गेल्या अनेक वर वर्षाची मागणी या परिसरातील कर्जतकरांची ती देखील पूर्णत्वाला होईल जाते. आज कर्जतमध्ये तुम्ही जर पाहिलं, आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये प्रचंड मोठा विकास राज्य सरकारच्या माध्यमातून झाले. नदी सुधाराचा उल्हास नदी सुधार प्रकल्प निम्म्यावरती राज्य सरकारचा एक प्रस्ताव तो केंद्र सरकारकडे पाठवला. मध्यंतरी मी माननीय मुख्यमंत्र्याला मागणी केली की उगमापासून ज्याचा उगम कर्जतमध्ये होतोय, उल्हास नदीचा डी पी आर हा जर उद्या भविष्यामध्ये तो मंजूर झाला तर पूर्णत्वा ही नदी देखील स्वच्छ होईल. आज नदी सुधार प्रकल्पाबरोबरच प्रति पंढरपूर आळंदी हा एक मोठा प्रकल्प आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेला आहे आणि मग या प्रकल्पाच्या माध्यमातून ही उल्हास नदी स्वच्छ होईल, नागरिकांना देखील त्याचा मोठा लाभ होईल आणि अशा पद्धतीने या संपूर्ण परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारची व्यवस्था निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. तो आदिवासी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, या ठिकाणच्या शेतकऱ्यांवरती ज्या ज्यावेळी आप आपत्ती आली निसर्ग चक्रीवादळाच्या माध्यमातून पहिली मदत राज्य सरकारच्या वतीने देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी त्यामध्ये केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने या परिसरामध्ये थेटपणे नागरिकांशी संपर्क साधून ज्या ज्या अडचणी आहेत त्या मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे.
नक्कीच. महायुतीला पंचेचाळीस प्लसचा विश्वास आहे, तर त्या दृष्टीने आपण कसं पाहताय राज्यातल्या एकूणच सगळ्या लोकसभेच्या प्रचाराकडे आणि उमेदवारांच्या निवडीकडे?
मुळामध्ये उमेदवार निवडणं हा केंद्रीय राज्य समिती पाहते, त्याच्यामध्ये आमच्यासारख्यांचा काही हस्तक्षेप नसतो. परंतु राज्यामध्ये एकूणच सरकारचं असलेलं काम, उमेदवाराची निवड काही ठिकाणी उमेदवार सातत्यानं जो असतो तो काम करतो, निवड पण चुकू शकते, नाही म्हणणार नाही मी, परंतु पंचेचाळीस पार या हेतूने सगळे सांगतात की देशामध्ये चारशे पारचा नारा माननीय प्रधानमंत्र्यांनी दिला आहे आणि त्या दृष्टिकोनात स्थानिक पातळीवरती प्रत्येक कार्यकर्ता काम करतो आणि तो काम करत असताना या परिसरातली परिस्थिती जर पाहिली, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आय यांचं सर मताधिक्य जर पाहिलं आपण तर मला असं वाटतं की या राज्यामध्ये अधिकच्या जागा या नक्कीच महायुतीच्या येईल. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये, साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहे, तिथं ताकद मोठी आहे आणि त्या सगळ्या ताकदीचा मतदाराचा विचार केला तर नक्कीच याचा फायदा ज्या पंचेचाळीस पार जागा म्हणतात त्यामध्ये परिवर्तनातच दिसून येईल.
नक्कीच. आपण बघितलं, श्रीरंग आप्पा बारणेंनी स्वतःच्या विजयाबरोबरच महायुतीच्या पंचेचाळीस प्लस जागांचा विश्वास व्यक्त केला आणि त्यामुळे येत्या काळामध्ये या संपूर्ण लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये, प्रचाराच्या सगळ्या गडबडीमध्येही आपण आज वेळ काढला आणि आम्हाला ही मुलाखत दिली, त्याबद्दल आपले आभार आप्पा. आणि चार तारखेनंतर पुन्हा एकदा आपण भेटूया चार जून नंतर आणि अशीच एक मुलाखत आपली करूया.
Yes yes yes.
खूप खूप धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा.